आपण पक्ष सोडणार नाही, काँग्रेस आमदार विक्रम सावंत. अशोक चव्हाण यांच्या काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी दिल्यानंतर काँग्रेस आमदार विश्वजित कदम आणि जतचे आमदार विक्रम सावंत हे दोघेही पक्ष सोडणार असल्याची माहिती आणि चर्चा जोरदार सुरू होती. आमदार विश्वजित कदम यांनी आपली भूमिका स्पष्ट केल्यानंतर आमदार विक्रम सावंत यांनी देखील पक्ष सोडण्याचे खंडन केले असून कोणत्याही परिस्थितीत आपण काँग्रेस पक्ष सोडणार नाही, ज्या ठिकाणी आहे तिथे सुखी आहोत अशा शब्दात आपली भूमिका स्पष्ट केली आहे. SANGLIच्या जतमध्ये ते बोलत होते.
आज सकाळपासून महाराष्ट्राच्या BJPमध्ये डॉक्टर विश्वजित कदम आणि मी जाणार अशी अफवा या ठिकाणी पसरली गेलेली आहे. पण आम्ही कोणत्याही प्रकारे काँग्रेस सोडून जाणार नाही आणि जिथं आहे तिथं सुखी आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात अशा पद्धतीचा गैरसमज कुणी करून घेऊ नये, हीच या निमित्तानं विनंती.
Bureau report, SBN Marathi, Jat.